नमस्कार मित्रांनो, राम राम. तर मग तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आणि यूट्यूब चॅनलवर म्हणजे की मित्रांनो, <clears throat> आपल्याला जीवनात काहीतरी करून दाखवायचं असते, म्हणजे क्रांती करून दाखवायची असते. माझ्या ती क्रांती कशी होईन? क्रांती म्हणजे काय माहिती का? तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघू शकता आणि तुम्हाला स्वतः आपण बघू शकता की आज तुम्ही किती वर्षाचे आहेत. पण <clears throat> आपल्या मनात कधी आपल्याला विचार आला आहे की आपण जर आता जर काही केलं नाही तर पुढं बी आपण असेच जगू, असेच राहू. मित्रांनो, कसं आहे ना की एक मुलगा, मुलगी, मुलगा कोणी बा असो, हे सगळं परफेक्ट जमते. कसं आहे ना की आपण जर आज मेहनत केली तर उद्या आपण बसून खाऊ. पण मग एक मुलगा आणि मुलगी जर आता अभ्यास करून जर पोलीस होत असेल तर त्यांना जिंदगीभर पाहायचं काम नाही पडत ते. हे मी माझ्या गॅरंटीहून सांगतो. गॅरंटीहून सांगायची गरजच नाही आहे, कारण की आपल्याला आपल्या जीवनात काय करायचं आहे ना ते आपल्याला कळत नाही आहे. कारण की <clears throat> आपला जो माइंडसेट आहे ना तो फक्त कुठपर्यंत अटकला आहे माहिती आहे का? <clears throat> तुम्ही विचार करा एका गोष्टीचा की आपण सकाळी उठल्या उठल्या आपण काय करतो की सगळ्यात पहिले तर 90% लोक मोबाईल चार्जिंगला लावतात, कारण की त्यांना तो बघायचा असतो. कोणीच असं नाही आहे की मोबाईल चार्जिंगला लावत नसेल म्हणून. 99% लोकांकडं आता स्मार्टफोन झालेले आहेत ह्या आपल्या भारत देशामध्ये. आता 99% लोकांकडं स्मार्टफोन झालेले आहेत म्हणजे आपली जिंदगी पूर्ण कंट्रोल करतात, मोबाईल कंट्रोल करतात. पण ती जाऊ दे, ते आपला मुद्दा नाही आहे. आपल्याला जगायचं आहे तर मग कसं जगायचं आहे? अरे असं जगा की एखादं फळ लागते झाडाला, ते फळ पिकून खाली पडतंय, आधीच का पडता? खचून जाऊ नका. <clears throat> आपल्या जिंदगीमध्ये कसं आहे ना माहिती आहे का, खाणं पिणं आणि राहणं हे तर जनावर लोक पण करतात, त्यांना पण ते काम दिले. खा प्या राहा काम करा, मरणाचं काम करतात गध्यावानी बैलावानी. तुम्हाला सांगतो, ह्या दुनियात पैसा कमवणं खूप सोपं आहे, फक्त कमवता आला पाहिजे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी कंपनीमध्ये गेलो. जाऊ नका मित्रांनो, काही पडेल नाही आहे. मित्रांनो फातर सगळे गेले चुलीत. मित्र जर तर